नमस्कार मित्रांनो, तर आजपासून lakaht ek aamcha dada आणि शिवा या मालिका दोन्हीसुद्धा एकातच दाखवल्या जाणार आहेत. त्यामुळे lakaht ek aamcha dada या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की सूर्याने घरी एक छोटीशी पूजा ठेवलेली असते. ती पूजा करायला पंडितजी आलेले असतात. पूजा व्यवस्थित होते. धनूला भूक लागलेली असते, ती त्यामुळे कधी उरकेल पूजा याचं तिला टेन्शन आलेलं असतं. तेव्हा भाग्या म्हणते की अगं दिदे, आत्ताच तर जेवलीस ना गं. हे ऐकून धनू म्हणते की तुला काही प्रॉब्लेम आहे का गं? असू दे. सूर्या त्यांची भांडणं मिटवतो, सगळं व्यवस्थित होतं. तेवढ्यात काजू पुड्या काल केलेल्या तेजूच्या आणि समोरच्या प्रीवेडिंग शूटचे फोटो घेऊन येतात. ते फोटो बघून तुळजा खूप खुश होते. तेव्हा भाग्या म्हणते की अक्का लय छान दिसायला लागली जेव्हापासून तिचं लग्न ठरलंय, लग्नाचा ग्लो चढायला लागला असं म्हणून तिला चिडवा चिडवी चालू असते. तुळजा खूप खुश होते. सूर्या तिथे येतो. सूर्या बाहेर चाललेला असतो. पंडितजींनी सांगितलेलं असतं की आत्ता जी पूजा झाली त्याचा नैवेद्य मंदिराच्या पाया पडून या. तेव्हा सूर्या बोलतो की ठीक आहे ठीक आहे म्हटल्यानंतर तो तुळजाला सोबत घेऊन जाणार असतो. तुळजा उगीच सूर्याची छेड काढत असते. तुळजा म्हणते की काय रे, तू घेशील का असा मला सगळ्यांसमोर मिठीत? सूर्या म्हणतो की हो, का नाही घेणार, बायकोच तू माझी. हे ऐकल्यावर तुळजा म्हणते की बरं ठीक आहे, तू मला मिठीत घेणार, मग तो फोटोग्राफर येणार, मग त्याच्यासोबत त्याचे चार मित्र आणि बाकीचे घरातले असतील. हे ऐकल्यावर सूर्या म्हणतो की मला नाही असलं जमणार, घरातल्या सगळ्यांसमोर ते बरं दिसतं का? तुळजा हसते. सूर्या तिला घेऊन मंदिरात जातो. मंदिरात काही गुंड आपल्या बाईंना मुलगा झाला म्हणून उभ्याने नारळ फोडत असतात. त्या नारळाचे तुकडे सगळीकडे पडलेले असतात. तुळजा जशी मंदिरात जायला लागते तसा नारळाच्या बाहेरचा तुकडा असतो तो तुळजाच्या पायात घुसतो. ते बघून सूर्या बघतो तर त्याला ती नारळाची कवटी दिसते. ती बघून तो त्यांना ओरडतो. तेव्हा तुळजा म्हणते की जरा बघून नारळ फोडत जा. त्यानंतर ते गुंड तिला उत्तर देतात की तुला डोळ्यात ना, मग तू बघून चाल ना. तुळजा बोलते की मी बघूनच चालत होते, पण तुम्ही असे जर नारळ फोडत राहिला, इथं वयोवृद्ध व म्हातारी माणसं येतात, त्यांच्या पायाला लागलं तर? तेव्हा ते गुंड तिला उत्तर देत म्हणतात की तू तुझं तुझं बघ ना. सूर्या तुळजाला भांडू नको म्हणून आपल्या मंदिरात घेऊन जातो. ते दोघं शांतपणे आरती करतात. इकडे शिवा अश्रू यायला लागलेले असतात. पूर्ण रस्त्याने त्यांना गावाला कधी जाईल याची ओढ लागलेली असते. सगळं व्यवस्थित होतं. एका ठिकाणी ते थांबून चहापाणीसुद्धा करतात आणि लवकरच जमिनीचं काम करायला घरी निघतात. इकडे सूर्या तुळजाची पूजा झाल्यानंतर ते घरी निघालेले असतात. तेवढ्यात काही गुंड तिचा स्कार्फ फोडतात. सूर्याला तुळजा सांगते की त्यांनी माझा स्कार्फ फोडला. सूर्या म्हणतो की जाऊ दे ना, काय फरक पडतो. तेवढ्यात सूर्या तिला उतरवतो, म्हणतो की मी जरा माझी उधारीचे हप्ते वसूल करून आलो म्हणून तुळजाला तिथेच थांबवतो आणि तो त्या गुंडांच्या मागे निघून जातो. गुंडांशी खूप भांडणं होतात. त्या गुंडांमध्ये सूर्याला खूप लागतं सुद्धा. तुळजा अजून का सूर्य आला नाही म्हणून त्याला शोधायला जाते, तर तिकडे गुंडांशी मारामारी चाललेली असते. तुळजा सूर्याला बघून ओरडायला लागते, सूर्या काय करतोयस तू, चल इथून. सूर्या म्हणतो की तुळजा तू इथं का आलीस, तू जा म्हणून तिला हकलून द्यायला लागतो. सूर्याने त्या गुंडांना खूप मारलेलं असतं. त्या गुंडांमधील एक गुंड तुळजा शेजारी येतो आणि जोरात तिला पकडतो आणि म्हणतो की सोडतोयस की नाही आम्हाला, की हिला देव फेकून? सूर्या नाही म्हणतो. तुळजा मोठ्या मोठ्याने ओरडायला लागते. शेवटी तो गुंड तुळजाला खाली नदीत फेकून देतो. तुळजा नदीच्या त्या आपल्या टप्प्याला पकडून लोंबकळत उभी राहते. सूर्या सगळ्या गुंडांना सोडून तुळजाला वाचवण्याच्या मागे लागतो. तो तिला कसाबसा वाचवताना तो सुद्धा तिथेच पडतो. तो तिकडे लटकायला लागतो. गुंडावरून पायाने हातावर मारत असतो. तेवढ्यात शिवाची गाडी तिथून जाते. शिवा गाडीतून उतरते आणि बघते की इथे काही मारामारी चालली आहे, म्हणून ती उतरून बघते तर तिकडे तुळजा लटकत असते. ती तुळजाला वाचवते. तिने अजूनसुद्धा सूर्याला बघितलेलं नसतं. ती सूर्याकडे जाते. जशी सूर्याला बघते तसे त्यांना त्यांचे लहानपणीचे दिवस आठवतात. ती सूर्याला वर काढते. सूर्या त्या संपूर्ण गुंडांना आपापल्या ठिकाणी घर लावून देतो. सगळे पळून गेल्यानंतर शिवाला सूर्या म्हणते की कोण ही? सूर्या म्हणतो की माझी बायको. तेव्हा तुळजा म्हणते की तुम्ही दोघं कसं ओळखता? तेव्हा सूर्या म्हणतो की ही माझी लहानपणीची मैत्रीण आहे. असं झाल्यानंतर ते दोघं ओळख करून घेतात आणि सूर्या आपल्या घरी चला असं शिवाला सांगत असतो. ती सुद्धा हो म्हणते. सगळेजण गावात आपल्या तुळजाच्या घरी जायला निघतात. इकडे जमिनीचा व्यवहार शत्रूनेच केलेला असतो. त्याला पैसे चारून शिवाची जमीन सगळी शत्रूने घेतलेली असते. त्यातला तो माणूस पेढे देण्यासाठी सुद्धा आलेला असतो. पण ही सगळी गंडवागंडवी यांना माहीत नसते. इकडे सगळेजण घरी जातात. घरी गेल्यानंतर खूप खुश असतात. शिवा आपल्या सगळ्या घरातल्यांची ओळख करून देत असते. ओळख करून दिल्यानंतर ते लोकसुद्धा आपली किती छान जुनी मैत्रीण आहे असं सांगत असतात. त्या त्या सांगतात की अगं तू किती लहान होतीस तेव्हा यायचीस, पण दिवस खूप बदलले. सगळेजण शिवाच्या घरातले सुद्धा म्हणत असते की हो, आम्हाला सुद्धा खूप गावात राहायची इच्छा आहे, पण दिव्याला तिथे राहायचं नसतं. ती आधीच सांगत असते, चला बाबा इथून, किती घाण येतं, इथं कसं राहायचं, आधीच मी गावात राहून खूप कंटाळलेले आहे, प्लीज लवकर चला असं म्हणून ती घरातल्यांच्या मागे लागलेली असते. तेव्हा आजी म्हणते की गप का दिव्या, असं काय बोलतेस, आता आपल्याला इथेच काही दिवस थांबायचं आहे. दिव्याचं तोंड वाकडं होतं. गावातली घाण बघून ते दिव्याला अजिबात आवडत नाही. तेवढ्यात आजीसुद्धा दादांना म्हणते की हो, आमची इच्छा असती ना तर आम्ही इथेच राहून आलो असतो, पण काय करणार आता, सगळी घर आणि कामं तिकडेच आहेत. शिवाला खूप आनंद झालेला असतो की खूप दिवसांनी आपण आपल्या घरी आलोय. हे बघून त्यांचं सगळेजण स्वागत करतात. सगळी ओळख झाल्यानंतर सगळेजण खूप खुश होत असतात. सूर्य आणि शिवा बालपणीचे मित्र एकत्र आले म्हणून ते दोघंसुद्धा खूप खुश असतात. आता नव्याने पुढे काय पाहायला भेटतं हे पण पाहणं खूप इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.